राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील 1 डिसेंबर 2024 पासून निर्णय लागू, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. शेतकऱ्यांसाठी खरीप पीक विमा असो किंवा रब्बी पीक विमा असो, दोन्हीही सीझनचे पीक विमे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. शेतकऱ्यांचं शेती पिकाचं नुकसान अतिवृष्टी असो किंवा गारपीट असो याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये होतं. त्यावेळी शेतकऱ्यांना सहकार्य करते ते पीक विमा. आता रब्बी पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. 1 डिसेंबरपासून हा निर्णय राज्यामध्ये लागू होणार आहे. तर तात्काळ शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. सध्या महाराष्ट्र शासनाने 1 रुपयात पीक विमा योजना सुरू केली आहे. केवळ 1 रुपया भरून पिकाला विमा संरक्षण करणं आणि प्रत्येक शेतकऱ्याला विमा काढणं आता शक्य झालं आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसानाची चिंता या ठिकाणी दूर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, अजून काही दिवस उरले आहेत. पिकांना संरक्षण देण्याची पुन्हा संधी चालून आली आहे. रब्बी पिकांसाठी विमा नोंदणी 1 डिसेंबर 2024 पासून सुरू होत आहे. लक्षात ठेवा, विसरू नका आणि पीक विमा काढा. पीक विमा नोंदणी आणि योजनेशी संबंधित सर्व माहितीसाठी PMFBY वेबसाईटवर किंवा pmfby.government.inला भेट द्या किंवा देशव्यापी हेल्पलाईन क्रमांक या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. पीक विमा घ्या आणि सुरक्षा कवच मिळवा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता फसल विमा पंतप्रधान पीक विमा योजनेकडून काय अपडेट आहे ते आपण पुढे पाहूया. तर आता या ठिकाणी प्रधानमंत्री फसल विमा योजनेकडून एक पोस्टर जारी करण्यात आला आहे. बस कुछ दिन रह गए हैं शेष, आपके लिए जानकारी विशेष. 1 दिसंबर 2024 से शुरू हो रही है रबी फसलों के लिए बीमा पंजीकरण. हर राज्य में अलग अलग तिथि पर होगा बीमा पंजीकरण. आता या योजनेची अधिक माहिती मिळवण्यासाठी व्हॉट्सअप चॅटबॉटवर सुद्धा या ठिकाणी तुम्ही माहिती मिळवू शकता. आणि अधिक जानकारी के लिए PMFBY की वेबसाइट https://pmfby.government.in पर जाए अथवा देशव्यापी हेल्पलाइन नंबर पर संपर्क करे असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या पीक विम्यासंदर्भातील अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.